Hello guys, welcome my YouTube channel. तर आपण चाललो लोणावला वेट अँड जॉयला. तर आपण जाऊया लोणावला वेट अँड जॉयला. हा आहे खंडालाचा घाट. कसा आहे नजारा, एकदम खूप असा सुंदर असा नजारा आपल्याला पाहायला भेटतोय. आता आपण थोड्या वेळानं जाणार आहोत वेट अँड जॉयला. यासाठी तर आपण थोडं एन्जॉय करूया, थोडं मस्त करूया. Welcome your to enjoy blog. Guys, तर आता मी चाललोय आता वेट अँड जॉयला आपण पोहोचलेलो आहे. हा आहे इथे तर खूप अशी मजा येत होती. पाणी तर खूप थंड होतं. पाणी थंड असल्यामुळे तर मी मजा तर केली नाही, कारण फोन तर वॉटरप्रूफ आपला. तिथे आम्ही गेलो राईड करण्यासाठी. राईड तर खूपच छान अशा उत्तम अशा होत्या. परत तुम्ही बसणारच ना अशा राईड होत्या, कारण एकदम अशा टॉप लेवलच्या राईड आहे तिथे. तिथे सगळे फर्स्ट टाईम गेलो तर खूप मजा आली. सेकंड टाईम परत गेलो तर भीती वाटली. हे सगळं तोंडामध्ये पाणी, नाकात तोंडात पाणी. इथून मी येत होतो खाली, आल्यानंतर अचानक कसं खूप असं मस्त वाटलं. वाव, सो मस्त. राईड तर खूपच छानच होत्या, अप्रतिम, मजा तर खूपच झाली.
अप्रतिम, किती भारी वाटतं वरती नजर झालं.
मग आम्ही थोड्या वेळाने गेलो सेकंड राईड करण्यासाठी. हे तर होती पाईपमधून आतमध्ये होती. खूप असं मस्त आणि मजेत होती, पण खूप भीती तर खूपच वाटत होती. हे झाल्यानंतर मी सेकंड राईडवरती गेलो. तिथून हे होते पाणी, एक असं डॅम होतं, धरण टाईपसारखं होतं. तिथून असं पाणी असं एकदम बाहेर यायचं, ट्यूबवर बसायचं होतं. तर आम्ही तर खूप बसलेलो, मजा तर केलेली. जसं लहर समुद्रामध्ये एकदा लाट येतात तसं एकदम त्याच लेवलचा एक हा राईड आहे. खूप असे एन्जॉय करता येईल तुम्हाला पण.
पाठ दुखायला लागली भेंडी, पाठ दुखायला लागली.
तिथून गेलेलो दुसऱ्या राईडमध्ये, तर तिथे पण होतं असं थंड असं पाणी, वरतून पाणी पडत होतं. खूप असं छान असं वाटत होतं, मस्त एकदम थंड कूल. मग नंतर गेलेलो आम्ही परत आतमध्ये गेलेलो पाईपमध्ये. पाईपमध्ये म्हणजे तर एकदम तर खूपच असं थंड पाणी होतं. ती एक राईड होती, ती तर मजा आली. चला पाहूया.
अरे बघ झालं ते. चल चल चल, थांबू नकोस. चल चल लागला.
या तर राईड होते ना, तर ही राईड काही थोडी पाण्याची नॉर्मल होती. या पुढचे जे राईड आहेत ही आहे स्विममध्ये पाण्यामध्ये बोट जाते, तर पाणी असं उडतं वरती अंगावर, तर थंड खूप असं भिजायला होतं. जे मागे बसतात त्यांनाच भिजायला होतं. आणि ही तर राईड आहे ना एकदम अशी खूप अशी साधी आणि सिम्पल राईड आहे. बघाल तर तुम्हाला लय मजा येईल. आता हे बघा, एकदम अशी खतरनाक राईड आहे, एकदम असं उलटा मिक्सरसारखं पूर्ण असं गोल असं फिरत राहतं. बघतानाच भीती वाटते, त्यावरती बसल्यावर तर एकदम असं खतरनाक फील होतं, परत तुम्ही बसू नाही शकणार.
वर वर
आणि ही राईड तर एकदम अशी खूप अशी सुंदर आहे ना, एकदम असं वरती 200-300 फूट असं वरती उंच तर असेलच. आणि यामध्ये बसल्यावर ना एकदम असं शॉक बसतो, खतरनाक असा फील येतो यामध्ये बसल्यावर. असं होतं टाप जी तिथूनच वरती कचकन. तुम्ही बघा बसाल ना, बघताना जेवढी भीती वाटते तर बसल्यावर तर खूपच बेकार कंडिशन होते त्यामध्ये. एकदा बसलो परत नाही बसणार त्यामध्ये, एवढी भीती वाटते. ते रप्पन खाली येतं, जेवढं वर जातं तेवढंच खाली येतं सापकन एका सेकंदामध्ये. खूप अशी खतरनाक राईड आहे ती.
हा
एकदम फोर व्हीलर चालवण्याची मजा येते.
बघ तिकडे काय आहे?
नाही माहिती
चला इकडून एंट्री आहे.
याच्यात.
त्या गाडीत मला बसायचंच नाही पुरं.
तुला बसवणार आहे कोणत्या गाडीत? ही पण राईड आहे ना, असं खूप उंच असं पाळणंच आहे, उंच वरती जातून गोल गोल फिरत राहतो. ठीक आहे, पण हा आहे ना ही राईड तर बघा मिक्सर राहते, एकदम गोल गोल गार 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 फिरतच असते. ही एकदम खतरनाक राईड असं वाटतं मला ही. आणि ती एक उंच होती ती ही जास्त खतरनाक असेल कारण ही जोरात जागेवर गारगार फिरते. आणि नॉर्मलच आहे, असं काही वाटत नाही एवढं. आता नॉर्मल आहे, स्लो आहे, फास्ट होते तेव्हा बघा तुमच्या अंगावर काटा येईल असं आहे ही राईड. तुम्ही बसाल तर परत नाही बसणार या राईडमध्ये. ही आता स्टार्ट आहे, झाला, आता सुरुवात आहे ओरडायची. चला राईडचा फील घेऊया आपण पण. घेताना फील राईडचा. तुम्हाला जायचं का इकडे तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे असं उलटं होतंय, गार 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 फिरते, किती फास्ट फिरतंय, घर घर घर. आता तसंच खाली येईल उलटं. आता बघा, ही पण अशी खूपच डेंजर राईड आहे. ही पण अशी खूप आकाशात अर्धपर्यंत उंच जाते, 200 150 ते 200 मीटर तरी उंच जात असेल ही. तुम्ही पाहू शकता. हे पण असं खूप असं राईड असं खतरनाक अशा राईड आहेत, बघून तर खूप मजा येईल तुम्हाला. आणि गेलात तर अजूनच मजा येईल. इथं सुरुवात आहे, खूप वरती असं जाते अशी राईड, एवढ्या वरती जाते ना पूर्ण असं आडवं होतं. हे बघा किती वरती गेली, खूप वरती जाते, खूप अशी वरती जाऊन गोल फिरते. म्हणजे किती तर खतरनाक अशी फील आणि मस्त मजा येते या राईडमध्ये. तुम्ही पण बसा गेलात तर नक्कीच. आणि ही पुढची एक राईड आहे, तुम्हाला पाहायला भेटेलच परत. ठीक आहे, मजा खूप येते या राईडमध्ये, तुम्ही पण बसा गेलात तर. फक्त घाबरायचं नाही बसल्यावरती, बस एन्जॉय करायचं फक्त. चला मग जाऊया आता पुढे. आता आपण मग निघालो आहे पालना राईड. आणि ही आहे एक अशी, या राईडचं नाव नाही माहिती, कोणत्याच राईडचं नाव नाही माहिती, पण ही एक आहे राईड, अशी गोल गोल फिरते, अशी खाली वर जाते आणि गोल गोल फिरते, खाली वर जाते गोल गोल फिरते, खाली वर जाते गोल गोल फिरते. मजा तर खूप येते, खूप फास्ट फिरते. जा किती फास्ट फिरते लगेच, काचकन फास्ट.
गाव तक जाता वे.
या राईडमध्ये पण जरा खूप मजा आली. आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला भेटतं विमान. ते असतं विमान आपण पाहायला भेटतं, तिथेही देखील आपल्याला जायचं आहे, पण तिथे बसायला नाही भेटलं कारण पाहूया चला. या राईडमध्ये एन्जॉय आली. आता हे आहे विमान, उलटा पालटा फिरतंय, कसं पण फिरतंय, उडतंय उडतंय, उलटं फिरतंय, पण लय मजा आली याच्यामध्ये पण बसायला.
ह्याच्यात नाही येणार, रिकाम होतं ते.
तुम्ही बघितलेत ना, खूप अशी खतरनाक अशी राईड आहे, प्लॅन राईड.
जायला पाहिजे होतं, यायला पाहिजे होतं आधी.
या देखील उलटा उलटं होत आहे, मी मस्त बसून घेतोय. खूप छान असे राईड आहे. तर हॅलो गाईज, कसा वाटला ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर. नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू, बाय.